नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रँड प्रभूचा ओनर. तर आपण इथे बघू शकतात, हे आपलं हॉटेल ग्रँड प्रभू हे नॅशनल हायवे क्रमांक 3वर मुंगसे गावाच्या एक्झॅक्ट समोर आहे. तर इथे आज आम्हाला उत्तम असा प्रतिसाद सर्व आमच्या ग्राहकांकडनं भेटतो आहे. तर आपण ही बघू शकता, ही सर्व आपली पार्किंग व्यवस्था, कवर्ड पार्किंग व्यवस्था. त्यानंतर इकडे तुम्ही आल्यानंतर तिकडे आपण एक रॅम्प केलेला आहे. त्या रॅम्पवरनं स्पेशली एबल्ड लोकांसाठी जाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या हॉटेलची सुरुवात म्हणजे आपलं इथे आधी एक छोटेखानी हॉटेल होतं, हॉटेल प्रभू नावाने, की ते फक्त 4 गाळ्यांमध्ये होतं आणि तिथे आपली शेवभाजी, दूध शेवभाजी ह्या खूप फेमस होत्या. तर लोकांचा तेव्हाही आपल्याला खूप उत्तम असा प्रतिसाद होता. त्यामुळे लोकांचा कल बघता आणि आत्ता कोविडनंतर हायजेनिकली लोकांचा दृष्टिकोन खूप आता वाढलेला आहे. त्यामुळे आपण ते छोटं बंद करून आणि त्याचं रूपांतर हे थोडं मोठ्या स्वरूपात केलं. पण मोठ्या स्वरूपात केलं म्हणून हॉटेल प्रभूचं आपण नाव पण आपण हॉटेल ग्रँड प्रभू असं केलं आहे. आपण बघू शकता इथे आपल्याकडे 4 प्रकारच्या सिटिंग व्यवस्था आहेत आणि आपल्या टॉयलेट्स, बाथरूम वगैरे त्यासाठी पण व्यवस्था आहे. इथनं वृद्ध लोकांसाठी आपण बघू शकता की आपली कार शेवटपर्यंत बाथरूमपर्यंत जाऊ शकते आणि त्यानंतर तिकडे वॉशरूममध्ये जाऊन आल्यानंतर इथे आपल्याकडे रॅम्प आहे. त्या रॅम्पवरनं स्पेशली एबल्ड आपले जे कोणी रिलेटिव्ज असतात ते इथनं जाऊ शकतील. त्यांच्यासाठी आपण खास व्यवस्था अशी ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे एक छोटेखानी आपण असं गार्डन डेव्हलप केलेलं आहे. ते इकडे बसून सर्व आपले ग्राहक आस्वाद घेऊ शकता. हा एक आपला मेन हॉल आहे, जिथे आपला हायवेचा सर्व क्राऊड, फास्ट सर्व्हिस एरिया आपण याला म्हणतो, की इथे बसून आणि फटाफट ऑर्डर्सचा जेवणाचा आस्वाद घेऊ शकतात. त्यानंतर इकडे बघितलं तर इकडे आपला एक स्पेशली आपण AC hall केलेला आहे. इथे आपण एक AC hall केलेला आहे आणि ह्या AC हॉलमध्ये उत्तम अशी बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. इकडे आपण आमचा किचन बघू शकता. हा आमचा किचन आम्ही पूर्ण आधुनिकदृष्ट्या सर्व सुख सोयींनी बनवलेला आहे. तुम्हाला इथे 2 टॅप दिसतील, एक RO वॉटरचा टॅप, एक नॉर्मल वॉटरचा टॅप. प्रत्येक भट्टीला 2 टॅप दिलेले. आमचं फूड कुक हे RO वॉटरमध्येच होतं आणि अशा पद्धतीने सर्व इथे कामकाज चालतं. स्वच्छतेची पूर्णपणे काळजी घेतली जाते. आता आपण फर्स्ट फ्लोअरवर जाऊया. फर्स्ट फ्लोअरवर पण आपला एक सुंदर असा आपण हॉल तयार केलेला आहे. इथे आपण सुंदर असा निसर्गरम्य हॉल तयार केलेला आहे. त्यात आपण नॅशनल हायवे क्रमांक 3चा पूर्ण नजारा बघू शकता, त्याची मजा घेऊ शकता आणि आजूबाजूला पूर्ण ग्रीनरीची मजा आपण घेऊ शकता.
इकडे आपण एक सुंदर असा रूफटॉप बनवलेला आहे. इथे आपण पूर्ण ग्रीनरी डेव्हलप करणार आहे आणि इकडे टेबल्स वगैरे लावणार आहेत की जेणेकरून निसर्गाच्या सानिध्यात आणि शुद्ध हवेमध्ये सर्व जेवणाचा आस्वाद घेता येईल अशा स्वरूपाने आपण पूर्ण हॉटेलचं डिझायनिंग केलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर येऊन इथे आस्वाद घ्यावा हीच आमची नम्र विनंती. हे हॉटेल मुंबई आग्रा हायवेवर मुंगसे गावासमोर आहे. तरी तुम्ही इकडनं कधीही प्रवास करत असताना एकदा आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या. इथे तुम्हाला शुद्ध शाकाहारी Jain food, Maharashtrian food, Punjabi food, continental food ह्या सर्व प्रकारचे फूड डिशेस इथे अवेलेबल आहेत आणि तेही विदाऊट अजिनोमोटो आमच्या पॉलिसीनुसार इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या आमच्या ग्रँड प्रभू हॉटेलला. नमस्कार.